नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या ब्राह्मण समाज महिलांच्या हळदी कुंकवात अवतरला प्रयागराजचा कुंभमेळा. नाविन्यपूर्ण व आगळा वेगळा ठरला हळदी कुंकवाचा कार्यक्रम. संपूर्ण देशाचे लक्ष लागून असलेला प्रयागराजचा कुंभमेळा दिग्रस शहरातील ब्राह्मण समाज महिलांनी हळदी कुंकवाच्या माध्यमातून साकार केला. शहरातील ब्राह्मणपुरी स्थित बालाजी मंदिर येथे झालेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात दिग्रसच्या महिलांनी चिक्कार गर्दी करून महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडविले.
नमस्कार, जय श्रीराम. आज आम्ही इथे सगळ्या जणी महिला मंडळ जमलो आहेत, ते म्हणजे आम्ही ब्राह्मण सभेच्या याच्या निमित्त, हळदी कुंकानिमित्त आम्ही इथे सगळेजण जमलो आहे. तर संक्रांतीच्या निमित्ताने आम्ही इथे आगळा वेगळा एक म्हणजे करण्याचा प्रयत्न केलेला आहे की सगळ्या प्रकारच्या वस्तू, म्हणजे त्या वस्तूमध्ये धान्यापासून, कडधान्यापासून, भाजी बाजार म्हणजे भाजी आणलेली आहे आणि उपासाचं आणि या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचा. आणि तसं आपला कुंभमेळा झाला आहे, तर त्या कुंभमेळ्यामध्ये ज्याचं महत्व सांगितलेलं आहे की आपल्या पारंपरिक पद्धतीने आपण कसं जपलं पाहिजे, तर म्हणजे कुंतीचं वाण वाढतं वाण जसं करतात तशा पद्धतीने यावेळेस कुंभमेळ्याचं वाण केलेलं आहे. स्वाशींचं म्हणून आम्ही चुडा इथे दिलेला आहे, सुपाचं वाण केलेलं आहे आणि ब्लाऊज पीस दिलेले आहे आणि साडी आणि पूर्णाचं पण वाण केलं आहे. आणि आपल्या याच्यामध्ये म्हटलं जातं की आपण परंपरेने आपण जेव्हा गोंधळ करतो तर गोंधळाच्या वेळेला आपण सीधा आटा देतो, तर तो पण उपक्रम आम्ही इथे साधला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण सीधा आटा पण देतो आहे. तर चांगल्या पद्धतीने एक वेगळी वेगळी कल्पना घेऊन आम्ही हा करण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्या प्रकारचं सगळं एकत्र आणून आम्ही हा साधण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामध्ये अजून एक नवीन पद्धत अशी केली आम्ही की अनेक प्रकारच्या ज्या वस्तू आहे आमच्या 10 रुपयापासून तर 2000पर्यंत, तर त्या आम्ही सगळ्या चिठ्ठ्या इथे बनवल्या, ज्या आपण महिला येतील तर त्या येऊन ती चिठ्ठी काढतील, म्हणजे त्यांच्या नशिबामध्ये जी कोणती वस्तू असेल तर ती त्यांना भेटेल. तर आता 10 रुपयापासून 2000पर्यंत आहे, तर ज्याचं त्याचं ज्याला ज्याला नशिबात जे असेल त्याला मिळेल. जसं की आता पहिल्या महिला आल्या तर त्यांना अत्यंत म्हणजे कुंभमेळ्याचे जे शुभ आहे तर तेच मिळालं आणि स्वाशींचं वाण मिळालं. तर अशा पद्धतीने आम्ही केलं आणि याच्यामध्ये पूर्ण सहभाग आमच्या महिला वर्ग, आमच्या अध्यक्षा आणि आमच्या सगळं महिला वर्ग, उज्ज्वलाताई महाजन या अध्यक्ष आहे आणि बाकी सगळ्या 5 मेंबर आमचे आणि बाकी सदस्य, तर याच्यामध्ये पूर्णतः सगळ्यांनी सहभाग घेऊन उत्कृष्टरित्या आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल धन्यवाद.
जय श्रीराम, जय परशुराम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ब्राह्मण समाजाने हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आणि आपली भारतीय परंपरा आहे की रथसप्तमीच्या दिवशी एक आगळा वेगळा बाजार भरवला जातो. त्यामध्ये सगळ्या 10 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंतच्या वस्तू असतात आणि तो बाजार भरवल्यानंतर जिला जे मिळेल ते भाग्याने मिळतं. त्याच्यामुळे सगळ्या महिलांना याबद्दल आकर्षण असते की आपल्याला काय मिळेल. शेवटी तो लकी ड्रॉ आहे आणि जे मिळेल ते त्याच्यात त्यांना आनंद असतो. मला तर असं वाटते की अगदी मंगळसूत्र जे ठेवलंय ते एखाद्या अगदी गरीब स्त्रीला मिळावं की ज्यामुळे तिला वाटेल की नाही बा, आपल्याला खरंच काहीतरी मिळालं आणि ती त्यामुळे तिला आनंद होईल. आणि मंगळसूत्र हे सोन्याचे जोडवे आहे, सगळे सौभाग्याची वाणं आहेत. अगदी 10 रुपयापासून ते 2 अगदी ब्लाऊज पीस, बांगड्यापासून सगळं सगळं आहे. अगदी म्हणजे शिधा आटा आणि सगळा किराणा आहे की जेणेकरून प्रत्येक वेळ काहीतरी ती उपयोगात आणल्यानंतर तिला लक्षात येईल की हे आपल्याला या ठिकाणी मिळेल आणि तिच्या ते आयुष्यभर लक्षात राहील. असा हा संक्रांतीच्या बाजाराचा हळदी कुंकू ब्राह्मण सभेने ठरवलंय आणि ते यशस्वीरित्या पार करण्याचं काम सगळे सदस्य करत आहे. सगळ्यांना मी धन्यवाद देते, सगळ्यांनी इथे मदत केली.
जय श्रीराम.
नमस्कार. 144 वर्षानंतर भारतामध्ये जसं महाकुंभमेळावा भरलेला आहे, त्याप्रमाणे कित्येक वर्षांनी दिग्रसमध्ये ब्राह्मण समाजातर्फे हा नाविन्य उपक्रम सादर करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये जसे कुंभमेळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे समाजाचे याचे त्याचे येतात ना, त्याप्रमाणे इथे पण सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू, नाविन्यपूर्ण भाजीपाला सगळं आणि कडधान्य, किराणाचं सामान आणि सौभाग्याचं सामान अशा प्रकारचे विविध वस्तू ठेवलेले आहे. आणि यामध्ये ज्या स्त्रिया येतात, ज्यांना जी चिठ्ठी लागते त्याप्रमाणे ते ते त्यांना देण्यात येणार आहे. आणि जो कोणी भाग्यवान असेल त्याला जी वस्तू असेल सोनीचे मणिमंगळसूत्र ते सुद्धा त्यांना मिळणार आहे. धन्यवाद. एवढं बोलून मी माझं बोल.
आजचा कार्यक्रम हा हळदी कुंकाचं आयोजन केलेला आहे ब्राह्मण समाजातर्फे. हा हा कुंभमेळा म्हणजे 144 वर्षात एकदा आलेला आहे. हा खूप पवित्र मानला जातो, म्हणून प्रयागराजला भयंकर गर्दी आहे, खूप भलती गर्दी आहे, इतके की आपल्या जीवाला जपणं पण कठीण झालेलं आहे. पण शासनाने सगळ्या सोयी करून सगळ्यांना सुखमय केलेलं आहे. तसेच याचप्रमाणे आम्हाला प्रयागराजला न जाता आम्ही इथेच हळदी कुंकू करायचं ठरवले आहे. उद्देश हाच आहे की या हळदी कुंका निमित्त सर्व भगिनींनी ज्या येतील त्यांच्यात भेदभाव न करता योग्य रीतीने हे वाण वाटप होत आहे. इथे विविध विविध प्रकारचे वस्तू ठेवलेले आहे. कपड्याचं दुकान आहे, तुमचं कुंभमेळ्याचं सामान आहे, अजून सौभाग्याचं लेणं आहे, भाजीपाला आहे, सर्व प्रकारचे धान्य आहे, निरनिराळ्या प्रकारचे दुकानं इथे मांडलेले आहे आणि ड्रॉ सिस्टमनं ह्या वस्तू वाटल्या जात आहेत. उद्देश हाच आहे की सर्वांना व्यवस्थित ह्या वस्तू मिळाल्या पाहिजे, पोचल्या पाहिजे आणि भेदभाव न करता सर्व धर्म सर्व भाव या उद्देशाने हे हळदी कुंकाचं आयोजन केलं आहे. आणि याच्या सूचक आहेत सौ प्रिया जोशी आणि अध्यक्ष आहेत उज्ज्वलाताई महाजन, अनिता महाजन आणि बाकी सर्व भगिनींनी आम्ही इथे सहकार्य केलेलं आहे. खूप काम करत. हे कार्य काय एक दिवसाचं नाही आहे. आज एक महिन्यापासून ह्या कार्यक्रमाची आम्ही सुरुवात केलेली आहे आणि काल संध्याकाळपर्यंत हा कार्यक्रम आम्ही चालवला आहे. आता सर्व भगिनी आनंदाने हळदी कुंकाला घेत आहेत आणि याचा आनंद आम्ही सर्वजण उपभोगत आहोत. भाजीपाल्यापासून ते कपड्यांपर्यंत, 10 रुपयाच्या वस्तूपासून ते 2000 रुपयाच्या वस्तूपर्यंत सर्व वस्तू इथे व्यवस्थित मांडलेल्या आहे. एका प्रकारचं सुपर मार्केट म्हणाल तरी चालेल. धन्यवाद.
नमस्कार. 144 वर्षानंतर भारतामध्ये जसं महाकुंभमेळावा भरलेला आहे, त्याप्रमाणे कित्येक वर्षांनी दिग्रसमध्ये ब्राह्मण समाजातर्फे हा नाविन्य उपक्रम सादर करण्यात आलेले आहे. आणि यामध्ये जसे कुंभमेळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे समाजाचे याचे त्याचे येतात ना, त्याप्रमाणे इथे पण सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू, नाविन्यपूर्ण भाजीपाला सगळं आणि कडधान्य, किराणाचं सामान आणि सौभाग्याचं सामान अशा प्रकारचे विविध वस्तू ठेवलेले आहे. आणि यामध्ये ज्या स्त्रिया येतात, ज्यांना जी चिठ्ठी लागते त्याप्रमाणे ते ते त्यांना देण्यात येणार आहे. आणि जो कोणी भाग्यवान असेल त्याला जी वस्तू असेल सोनीचे मणिमंगळसूत्र ते सुद्धा त्यांना मिळणार आहे. धन्यवाद. एवढं बोलून मी माझं बोल. साता समुद्रापलीकडे विहार करते राजहंसाची जोडी, जयंतरावचं नाव घेते तुम्हा आम्हा सर्वांची गोडी.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात कुंभाचा साज केला खरा, सुरेंद्ररावांचं नाव घेऊन जपते मराठी परंपरा.
समुद्र किनाऱ्यावर असतात शंख शंख शिंपल्या आणि शंख. समुद्र किनाऱ्यावर असतात शिंपल्या आणि शंखू, विलासरावांचं नाव घ्यायला आज आहे ब्राह्मण समाजाचा हळदी कुंकू.
हिरव्या कुरणी चरतात हरणी, विलासरावांच्या आहे मी सदा सहचरणी.
हास्य असावे मधुर, त्याची गालावर उमटावी खळी, अविनाशरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
आत गेले बाहेर गेले, घड्याळात वाजला एक, अभयरावांचं नाव घेते मी ठाकरेंची लेक.
प्रयागराजमध्ये भरला महाकुंभ मेळा, हेमंतरावांचे नाव घेते आम्ही मैत्रिणी जमलो सगळ्या गोळा झालो सगळ्या गोळा.
चंद्र म्हणतो रोहिणीला एकदा तरी हास, मंगेशरावांचं नाव घेते तुमच्याकरिता खास.
सह्याद्री पर्वता बर्फांच्या राशी, सुनीलरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
नाव घ्या नाव घ्या नावात काय विषय, अजयराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
अर्जुनाच्या रथाला श्रीकृष्णाचं सारथ्य, सुनीलरावांचं नाव घेते आज आहे रथसप्तमीचं निमित्त.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचे, सतीशरावांना शेवटी अहोच म्हणायचे.
सर्व मैत्रिणींनी उत्साहाने केला आहे हळदी कुंकाचा सोहळा. महेशरावांचं नाव घेते कारण आज आहे कुंभ निमित्त आहे महाकुंभ मेळाव्याचं.
पत्नीने बसावं रथात, पतीने करावं सारथ्य, शरद शैलाच्या संसारात सगळ्यांचं होईल आदरातिथ्य.
गुलाबाच्या फुलापेक्षा कळी दिसते सुंदर, अनिलरावचं नाव सुंदर दिसते कळी, अनिलरावचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
प्रयागराजला भरला आहे महाकुंभ मेळा आणि इथे आम्हा स्वाशिणींचा भरला आहे हळदी कुंकवाचा बाजार मेळा. प्राजक्ताची फुलावे वेचावी लागतात वाकून, विनायकरावांचं नाव घेते माझ्या सर्व मैत्रिणींचा मान राखून.
हिरव्या हिरव्या कुरणात चरतो हरण, राजेशरावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचं कारण.
खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात भारत देश, भारतात आहे विविध वेश, महाराष्ट्राच्या पैठणीचा आहे पहिला मान, नऊवार राखतो विदर्भाची शान.
यवतमाळ जिल्ह्यात आहे सोन्याची खाण आणि दिग्रसचं आहे अरुणावती बाण. दिग्रसच्या महिला सभेनी ठरला हळदी कुंकाचा वाण आणि रविशेखरांपेक्षा मला नाही कुठलाच कुंका, रविशेखरांपेक्षा मला नाही सौभाग्याचं वाण. माझ्यासाठी.
आज ब्राह्मण सभेचं हळदी कुंकू. मी सौ कविता सुनील व्यवहारे एक उखाणा घेते. जीवनाच्या कादंबरीचे पान उलटले जाते विवाहाने, जीवनाच्या कादंबरीचे पान उलटले जाते विवाहाने, सुनील रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या निमित्ताने.
आजचा कार्यक्रम हा हळदी कुंकाचं आयोजन केलेला आहे ब्राह्मण समाजातर्फे. हा कुंभमेळा म्हणजे 144 वर्षात एकदा आलेला आहे. हा खूप पवित्र मानला जातो, म्हणून प्रयागराजला भयंकर गर्दी आहे, खूप भलती गर्दी आहे, इतके की आपल्या जीवाला जपणं पण कठीण झालेलं आहे. पण शासनाने सगळ्या सोयी करून सगळ्यांना सुखमय केलेलं आहे. तसेच याचप्रमाणे आम्हाला प्रयागराजला न जाता आम्ही इथेच हळदी कुंकू करायचं ठरवले आहे. उद्देश हाच आहे की या हळदी कुंका निमित्त सर्व भगिनींनी ज्या येतील त्यांच्यात भेदभाव न करता योग्य रीतीने हे वाण वाटप होत आहे. इथे विविध प्रकारचे वस्तू ठेवलेले आहे. कपड्याचं दुकान आहे, तुमचं कुंभमेळ्याचं सामान आहे, अजून सौभाग्याचं लेणं आहे, भाजीपाला आहे, सर्व प्रकारचे धान्य आहे, निरनिराळ्या प्रकारचे दुकानं इथे मांडलेले आहे आणि ड्रॉ सिस्टमनं ह्या वस्तू वाटल्या जात आहेत. उद्देश हाच आहे की सर्वांना व्यवस्थित ह्या वस्तू मिळाल्या पाहिजे, पोचल्या पाहिजे आणि भेदभाव न करता सर्व धर्म सर्व भाव या उद्देशाने हे हळदी कुंकाचं आयोजन केलं आहे. आणि याच्या सूचक आहेत सौ प्रिया जोशी आणि अध्यक्ष आहेत उज्ज्वलाताई महाजन, अनिता महाजन आणि बाकी सर्व भगिनींनी आम्ही इथे सहकार्य केलेलं आहे. खूप काम करत. हे कार्य काय एक दिवसाचं नाही आहे. आज एक महिन्यापासून ह्या कार्यक्रमाची आम्ही सुरुवात केलेली आहे आणि काल संध्याकाळपर्यंत हा कार्यक्रम आम्ही चालवला आहे. आता सर्व भगिनी आनंदाने हळदी कुंकाला घेत आहेत आणि याचा आनंद आम्ही सर्वजण उपभोगत आहोत. भाजीपाल्यापासून ते कपड्यांपर्यंत, 10 रुपयाच्या वस्तूपासून ते 2000 रुपयाच्या वस्तूपर्यंत सर्व वस्तू इथे व्यवस्थित मांडलेल्या आहे. एका प्रकारचं सुपर मार्केट म्हणाल तरी चालेल. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.